सातारा जिल्हा हा चव्हाण साहेबांच्या विचाराचा, पी डी पाटील साहेबांच्या विचारांचा, त्याचबरोबर किसनवीरांच्या विचाराचा आहे. विशेषतः या सातारा जिल्ह्याने चव्हाण साहेबांच्या नंतर आदरणीय पवार साहेबांवर फार मोठ्या प्रमाणात प्रेम केलं, पाठिंबा दिलेला आहे. आज या सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या अध्यक्ष म्हणून ज्या वेळा जबाबदारी घेतली, प्रथमतः या साताऱ्यामध्ये आल्यानंतर पवन चव्हाण साहेबांच्या असलेल्या या स्मृतिस्थळाला नतमस्तक होऊन भविष्यकाळामध्ये त्यांनी उभा केलेला महाराष्ट्र तेवढ्यात परत जोमाने त्यांच्या विचाराचा उभा करण्याची प्रेरणा घेण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
पक्षाच्या पडत्या काळात तुमच्यावर जबाबदारी देण्यात आलेली आहे, तर यापुढे कसं सामोरं जाणार आहे?
खरं म्हटलं तर आदरणीय जयंत पाटील साहेबांनी सहा सात वर्ष अध्यक्षपद पक्षाच्या संकटाच्या काळात, अडचणीच्या काळात जेव्हा पक्ष फुटला तेव्हा समर्थपणाने सांभाळला. येणाऱ्या कालावधीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, ही जबाबदारी माझ्यावर मिळालेली असताना पहिलं संघटना मजबूत करणं, पक्ष सामान्य लोकांच्या माध्यमातून उभा करण्याचा प्रयत्न करणं, महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेचे प्रश्न काय हे जाणून घेणं. तीन दिवस आम्ही आता पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी पुण्याला बैठका घेतलेल्या आहेत. नंतर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये अगदी शेवटच्या राज्याच्या कोपऱ्यापर्यंत आम्ही ह्या पक्षाच्या संदर्भामधल्या दौरे करणार आहोत आणि शंभर टक्के पक्ष मजबूत करण्याच्या बाबतीमधला प्रयत्न करणार आहोत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात काय ठरलंय का?
नाही, अजूनपर्यंत स्थानिक पातळीवर ज्यावेळेला मी, बाळासाहेब पाटील साहेब आम्ही सगळे पक्षाच्या बैठकीला होतो तेव्हा पवार साहेबांनी जिल्ह्याच्या स्तरावर स्थानिक आघाडी करण्याच्या बाबतीमधला निर्णय प्रत्येकाने घ्यावा आणि पक्षाला कळवा अशा प्रकारच्या सूचना केलेल्या आहेत. अजून स्थानिक स्वराज्य संस्थेला वेळ आहे, पण एक दोन महिन्याच्या कालावधीमध्ये जिल्हाध्यक्ष सुनीलजी माने असतील काँग्रेसचे आणि त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्ह्याचे प्रमुख हे तिघंजण बसतील, प्राथमिक चर्चा करतील आणि त्यानंतर मग वरिष्ठ पातळीवर आपण चर्चा करून निर्णय घेऊ.
शिंदे साहेब, तुम्ही आता नतमस्तक झालात चव्हाण साहेबांच्या, अ, तर काय मागितलं तुम्ही, काय सांगितलं?
महाराष्ट्र जातीवाद्यांच्या मुक्तातून आता मोकळा होऊन द्या. असं आहे की या ठिकाणी आपण जर बघितलं तर समाजाच्या विकासाचं काम करण्याच्या ऐवजी आता या ठिकाणी वेगळ्या पद्धतीची भूमिका मांडली जाते. धर्मवाद आणि त्याचबरोबर विकासाच्या ऐवजी उद्योगपतींचा महाराष्ट्र आता ओळखायला लागतो का काय अशी परिस्थिती आहे. चव्हाण साहेबांचा महाराष्ट्र उभा करण्यासाठी आम्ही प्रयत्न करावा.
साहेब, विधानसभेचं आत्ताचं अधिवेशन झालं, त्यामध्ये आत्ता जे काय घडलं नाही ते आता घडू लागले, तर त्या संदर्भात काय भूमिका?
मी विधान विधान परिषदेमध्ये ही घटना घडल्यानंतर सविस्तरपणे भाषण केलेलं आहे.
खरं म्हटलं तर विधिमंडळ हे एक सार्वभौम अशा प्रकारचं मंडळ असतं, जिथं वेगवेगळ्या प्रकारचे कायदे राज्याच्या हिताचे निर्णय घेतले जातात. त्याच सभागृहामध्ये ज्या पद्धतीने काल परवा या ठिकाणी घटना घडलेली आहे ती निंदनीय आहे. मला वाटतं की काल मुख्यमंत्र्यापासून सगळ्यांनी याच्या बाबतीमध्ये आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. पण मी मागेच ही घटना घडायच्या अगोदरच सभागृहामध्ये आम्ही सांगितलं होतं की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पास दिले गेले गेले होते की लोकांना चालता पण येत नाही अशा प्रकारची परिस्थिती मागच्या पण अधिवेशनामध्ये होते. त्याच वेळेला आम्ही सभापती आणि अध्यक्षांकडे ही भूमिका मांडली होती. दुर्दैवाने त्याचं गांभीर्याने घेतलं गेलं नाही. त्याचे पडसाद ज्या लोकांना गुन्हेगार म्हणून पाहिलं जातं ती लोकंसुद्धा सभागृहात आली आणि सभागृहाच्या दालनाच्या बाहेर ज्यावेळेला अशा प्रकारच्या घटना काढण्याचा प्रयत्न होतो, कोणत्याही पक्षाचा कोणताही नेता असो, परंतु त्या पक्षाने काही संस्कृती विचार हे पाळले पाहिजे. पण ती जर सोडून कोणालाही काही करण्याची परिस्थिती निर्माण झाली तर गेल्या काही महिन्यामध्ये विधिमंडळाच्या बाहेरसुद्धा ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये सध्याची परिस्थिती घडते आहे ती बघितल्यानंतर कायद्याचं राज्य आहे का नाही ही शंका यायला लागलेली आहे.
हे प्रकरण घडल्यानंतर दोन्ही गटाचे पडळकर आणि आव्हाडांच्या अ, कार्यकर्त्यात वाद झाल्यानंतर पोलीस स्टेशनला आव्हाडांना आणि अ, पवार आपल्या अ, पडळकरांना वेगवेगळी ट्रीटमेंट दिली गेली असा आरोप होतोय.
नाही, मी स्पष्ट शब्दात सांगतो की आपण सर्वांनी बघितलं तर नितीन देशमुख म्हणून आपल्या सातारा जिल्ह्यातलाच आहे, खटावमधला, त्या कार्यकर्त्याला तिथे उपस्थित असताना मारलं गेलं. मार खाणाऱ्यावर गुन्हा दाखल केला गेला. आता त्या मार खाणाऱ्यावर गुन्हा दाखल केल्यानंतर मारणारे जेवढे होते त्याच्यापेक्षा एकावरच गुन्हा दाखल केला होता. सी सी टी व्ही फुटेजमध्ये रेकॉर्डिंगमध्ये कोणी कोणी मारलं हे दिसलेलं असताना सुद्धा एकावर गुन्हा दाखल केला. ही पक्षपातीपणा होता आणि ज्यांनी मार खाल्लाय त्याच्यावरच त्या ठिकाणी परत गुन्हा दाखल करणं हे मला वाटतं चुकीचं होतं. त्याचबरोबर जितेंद्र आव्हाडांवर पण शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण केला म्हणून त्यांच्यावर पण गुन्हा दाखल केला. म्हणजे सरकारने काल तर अजून एक अशी परिस्थिती होती की ज्या आरोपीला पकडलंय पोलीस त्याला तंबाखू चोळून देत होता. ही परिस्थिती बघितल्यानंतर कायद्याचं राज्य राहिलंच का नाही आणि त्या ठिकाणी पूर्णपणाने पक्षपातीपणा होतोय हा निषेध करण्यासाठी जितेंद्र आव्हाड आणि सहकारी आमचे त्या ठिकाणी बसले होते.
अ, साहेब, शेवटचा प्रश्न. राष्ट्रवादीचा सातारा जिल्हा बालेकिल्ला होता, आता तुम्ही प्रदेशाध्यक्ष आहात, ही परिस्थिती राहिलेली नाही, पुन्हा बालेकिल्ला करण्यासाठी काय प्लॅन आहे?
मी असेल, बाळासाहेब पाटील साहेब असतील, त्याचबरोबर सुनीलजी माने असतील आणि राष्ट्रवादीचे जे आमचे आता सगळे नेते मंडळी आहेत जिल्ह्यातले जे राहिलेले ते घेऊन नवीन टीम आम्ही तयार करू. मला वाटतं की आज पण मी येत असताना चांगला उत्स्फूर्तप्रमाणे सामान्य कार्यकर्त्यांचा आणि तरुणांचा चांगला पाठिंबा होता. वातावरण निर्मिती करावं लागते, प्रश्न मांडावे लागतील, आव्हानं घ्यावे लागतील आणि या राज्याचा कारभार कसा चालला हा जनतेपर्यंत आणावा लागेल. अवकाळी पाऊस पडला, ओला दुष्काळ जाहीर करा म्हणून सांगितलं आहे. अनेक प्रश्न मांडले पण सरकारने त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. बेरोजगारीचा प्रकार प्रकार प्रमाण वाढलेलं आहे. आम्ही या काही गोष्टीवर आम्ही निश्चितपणाने आवाज उठवू, लोकांपर्यंत पोचवू आणि परत एकदा जिल्हा हा राष्ट्रवादीमय करण्याचा प्रयत्न करू.